मित्रांनो, शुभ सकाळ. आता वाजले सव्वा सात. मला जायचं आहे विरारला. तर मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करतोय. मला जायचं आहे बारशाला, तर आम्हाला आमंत्रण केलं आहे. तर आमचं ग्रुप आहे, तर आम्ही भेटू तिकडे विरारला. चला, मी आता दादरला उतरलो आहे. आता माझा मित्र पण आहे, आम्ही अजून एक मित्र येणार आहे. तर आम्हाला भूक लागली, तर आम्ही नाश्ता बिष्टा करू. त्यांनी पण नाश्ता नाही केला आहे. तर बघू शकताय इकडे आमचे जुने मित्र, आम्ही कामातले एकत्र होतो कामामध्ये. आणि आता चार पाच जणच आहेत, बाकीचे तर लोक नाही आलेले आहेत, पण तरी पण आम्ही थोडं थोडं लोकच आहेत. पण त्याच्यामध्ये आपण बघूया कोण कोण येतोय. हम्म, काय हो बरोबर जरा बरोबर आहे. आता आम्ही दोघंच आहे, अजून पाठी येतातच आहे. तर आमची गाडी गेलेलीच आहे, बघू शकता. पण आम्ही तरी पण आम्ही बघूया पुढे. तर मित्रांनो, आज आपल्याला टाईम आहे, पाऊस पण पडतोय मेन गोष्ट.
बावीस नंबर, बावीस का एकवीस नंबर मध्ये भेटले.
एक मित्र आलेला आहे इकडे, बघू शकता रे. इथे हा एक आमच्या ग्रुपचा पार्टनर आलेला आहे. आम्ही आता चाललोय.
हा एक कार्टून बनवलाय.
आता बारसा मजबूत होणार आहे. विषय आपला विनोदच्या पोराचा घेतलंच पाहिजे ना सगळ्यांना. बाबा मित्र आहे तुम्ही आपले.
Is click on it.
माहिती आहे मला वीस देणार नाही ना म्हणतो पंचवीस हजार रुपये लंपास. विचार कर, फक्त आलो आणि त्याला फक्त कस्टमर दिला वीस हजार रुपये त्याने वीस चेंज देणार आहे.
हाँ, देखा था तीन चार दिन आवत तो बहुत तो पैसा हाँ हाँ, ओकरे पहले हम गए थे। हाँ, चल चल ठीक है, टेंशन मत ले। हाँ? हाँ, तो वह मैंने टिकट वो पैसा वैसा कहीं देत नहीं पाए तो फिर आज भी हम हदैया खान देखला देखला कि नहीं। अच्छा भैंस अपना भागा दौड़ी भैंस को बिना था। अरे हो गए।
उतरलोय विरारला. आता आम्ही पुढे रिक्षा पकडून जाणार आहे, त्याचं घर लांब. तर पाऊस आलाय, छत्र्या खोला रे. पाऊस चालूच आहे, कालपासून पाऊस चालू आहे आणि आता थोडं थोडं थांबत थांबतच चालू आहे पाऊस. तर आपण जाऊया आता, रिक्षा पकडायची आपल्याला. ॲड्रेस आम्हाला माहिती नाही, पत्रिकावरती ॲड्रेस छापलेला आहे. तर तर बघू शकता इकडे त्यांनी छत्री घेतली आणि मला ठेवले भिजत. तर किती अत्यंत वाटतं यांना बघा, यांना आता वाटलं पाहिजे की मला ॲक्च्युली हे लोक भिजत भिजत घेऊन मला चाललेत आणि भिजत भिजत घेऊन चाललेत मला बघा.
हाँ हाँ, बस दो दो मिनट ये सामान ले रहा हूँ, खाने का सामान ले रहा हूँ, बस दो मिनट।
आता आम्ही पोचलोय मार्केटला आणि मार्केटमधनं आम्ही रिक्षा पकडणार आणि चाललोय आम्ही बारशाला. आणि सगळ्यांनी चला बारशाला, विनोदच्या पोराच्या बारशाला जायचं आहे बारशाला. चला भेटूया सगळ्यांनी. आज सुट्टी घ्या रविवारी, बारशाला चला. जेवायला पण तिकडे ठेवलेलं आहे, सगळं तिकडे जेवण बिवण ठेवलेलं आहे सगळ्यांनी. चला तिकडे बारशाला. तसं मित्रांनो बघू शकता आपण आता रिक्षा पकडायची आपल्याला, पण रिक्षा कोणती पकडायची आम्हाला माहिती नाही. पण आता त्या रिक्षामध्ये पत्रिका दाखवली तर आम्ही बघू काय करायचं ते. चला बघा इथे. आणि विरारचा एवढा मार्केट आहे, विरारला एवढा मोठा मार्केट आहे, बघू शकता इकडे मस्त मार्केट आहे. आणि काय घ्यायचे काय केळी सफरचंद विरारच्या पोराला बारशाला काय द्यायचे काय सोनाराच्या दुकानामध्ये. आणि बघू शकता इकडे. आणि आम्ही आता ग्रुपनी आमच्याच हाऊस म्हणजे ग्रुप आहे व्हिडिओचा ग्रुप, त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही एक चांदीचा चांदी साखळी केलेली आहे त्याच्या मुलाला. हां आपण सो मित्रांनो पूजा ज्वेलर्समधनं आपण म्हणजे विरारलाच आहे, विरारवरूनच घेतले आपण. तर आम्ही त्या पार्टनरकडे देणार आमच्या मित्राला आणि मग त्याला सांगणार तुझं काय असेल तर ये इकडे. आणि चला पुढे भेटू. आणि आम्ही घेऊन आता जाऊ आता रिक्षा पकडायला आणि इथून थेट जाऊ आता कार्यक्रमाला. आम्हाला टाईम आहे कार्यक्रमाला, तर आता पुढे गेल्यावरती आपण बघूया कसं काय ते. चला आता आम्ही रिक्षामध्ये बसतोय, आम्ही रिक्षामध्ये बसतोय आता. तसं आहे मित्रांनो बघू शकता आम्ही बसलोय रिक्षामध्ये आणि आता पोच जाणार आता आम्ही बारशाला. चला भेटू. सर्व नाही घेणार पण आम्ही उतरलोय. तर आम्ही रिक्षातनं उतरलोय आता. आता विनोदकडे जातोय आता. तर पैसे कोण देते? तर देतोय पैसे कोणतरी. आणि छत्री घ्या आणि आपापल्या छत्र्या खोला. पाऊस तर मोठा आलेला आहे भरपूर. तर <laughs> चला आता जायचं आपल्याला, आपण पॉईंटला पोचलेलो आहे तिकडे आता इथे. आणि वातावरण एवढं चांगलं आहे, मस्तपैकी पावसाचा आनंद घ्या. आणि बघू शकता इथे बघा हे मित्र माझे बघा, हे बघा लाजतंय असं काय तसं काय नवीन नवरीच आहे, अरे लाजायचं नाही. आणि मला वाटतं बघा हाय हा बा हा बाय बाय हा बाय. तर मी तुम्हाला दाखवतो, मला लोकेशन माहिती आहे कारण मी पहिले एकदा येऊन गेलेलो आहे. आणि बघा हा जो गेला रोड तो कुठे आम्ही निघालो इथून, आता त्याच्या घरी पोहोचणार आहे पाच दहा मिनिटांनी. प्रोग्राम काय चालू झालेला नाही आहे. तर पाऊस तर पडतोयच आहे, पण पाऊस पडतोय असा एकदम बारीक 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 पडतोय आणि माणसाला वैताग आला. आम्हाला छत्र्या खोलून बंद करून वैताग आलाय. आता आपण पोहोचूया तिकडे विनोदकडे. इथे मुलाचा बाप म्हणजे आमचाच मित्र एक एकत्रच कामात होतो आम्ही. आणि आणि बघा इथे आम्ही अचानक आम्ही अचानक म्हणजे भयानक आम्ही दाखवलेलं आहे, अचानक म्हणजे आणि भयानक दाखवलं आहे. आम्ही येणार नव्हतो म्हणून सांगितलं होतं आम्ही डायरेक्टली, आणि अचानक आलो आम्ही. आता त्याच्या मुलाच्या बारशाला जायचंच आहे आम्हाला. आणि सगळ्यांनी आता साड्या बिड्या घाल.
मित्रांनो बघू शकता ह्याची बिल्डिंग आहे नारायण नगर मित्र. अरे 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 अरे. आणि सो मित्रांनो आता आपण चाललोय बिल्डिंगमधूनच. तर त्याचे कोणते आत्या का कोण नाते म्हणजे घेऊन आले त्यांना नात्यांना. तर मित्रांनो बघू शकता इथे आम्हाला काय रस्ता माहिती नाही, मी पहिला आलेलो, पण आता ही बघ ही बिल्डिंग आहे त्याची, ही बिल्डिंग आहे. आणि हां काय
तू युट्यूब तिकडे घरात.
काय मित्रांनो बघू शकता इकडे एक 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 येत आहेत. या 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 पाहुण्यांनो या, सगळ्यांनी या. अरे रोहित आहे, विनोदच काय झाला, विनोदच काय झाला म्हणे म्हणे मग म्हणे. तर मित्रांनो पोचलोय आम्ही बारशाला यायचं आता आम्हाला. आता आम्ही पोचतो इकडे, बघू शकता इकडे. अरे आम्ही अचानक भयानक गेला रे बाबा, तुला दाखवणार सरप्राईज, तुला सबस्क्राईब दाखवलं आता एकदम. बघ आता कसं वाटतं तुला, आता कसं वाटतं तुला यायला आलं ते. हा हे थांबे. तर मित्रांनो बघू शकता आता, बघू शकता काय बोलतो बघा, आम्हाला आठ आठ दहा वर्ष आले बघू शकता. आणि आणि खरंच आम्हाला तेवढे वर्ष झालेलेच आहे आम्हाला कामातनं सोडून. आणि बघू शकता आता एकत्र आलोय आम्ही, किती वाटते भारी एकदम आम्हाला. आणि एवढा त्याला भारी वाटलंय, आम्ही अचानक त्याला दाखवलं नाही. आणि बघू शकता आपल्या बिल्डिंगमध्ये तिकडे. तर अजून कार्यक्रम व्हायचा आहे, असा कार्यक्रम झालेला आहे, पण अजून नाव ठेवायचं बाकी आहे, म्हणजे नाव ओपन होणार आहे, तर आपण तुम्हाला शिफ्ट करतो थांबरे. तर आपण बघूया इथे आणि चालूच आहे कार्यक्रम, बघू शकता इकडे. तर नाव ठेवायचं बाकी आहे, अजून काय ते पद्धत आहे तुमच्यात, कसं काय ती चालू आहे ना. अजून बारक्याला घातलं नाही, बाळ झोपलेलं आहे. आणि सगळी पाहुणे मंडळी सगळे बघू शकता इकडे, सगळे बाहेर पण आहेत. छोटं रूम असल्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, सगळं जागा होणार बरोबर. आणि बाळ उठल्यावरती जागा होते बरोबर. आणि बघू शकता आता नामकरण होणारच आहे, आपल्याला थांबायला लागेल थोडं. तर बाळाची वडील आणि बाळाची मम्मी आणि तर आपण बघूया आता नाव करून. चला मित्रांनो बघू शकता आता लागलाय रडायला आणि त्याला रडवलंच आहे फार. आणि बघू शकता आता एकदम गार झोपला होता. बघा हे कोण त्यांची, तर या विनोदच्या सासूबाई त्यांनीच उठवलेलं आहे. आणि बघू शकता दुसरं कोणाला उठवलंच नाही, त्यांनीच उठवलं आहे. कृपया मामा राहिला बाजू बघा, तर मामाच्या नावानेच. तर मित्रांनो बघू शकते ते नाव ओपन होणार आहे आणि गुपित ठेवलेलं आहे.
हो बाय, आता बघ कमलाचा फुल उघडेल बघ.
हो, दोघांनी साईडने आता इकडे बघा इकडे.
तर मित्रांनो बघू शकता इथे आणि एवढं भारी नाव ठेवलं आहे आदिनाथ, छान नाव ठेवलं आहे. चला नामकरण झालेलं आहे मित्रांनो.
अरे ताल्या तर वाजवलंच नाही कुणी.
भारी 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 भारी.
तर मित्रांनो कार्यक्रम झालेला आहे. तर बघू शकता इकडे आणि सगळे पाहुणे रावणे आले आहेत आणि सगळे आले आहेत.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
ते बारशाचे पिढे खातोय. हं. पिढे खाऊया बारशाचे. ए, तू दोघं गेले कुठं? हं?
बाहेर.
ही परंपरा आहे आणि बाळाला येऊन आहे. कोण आहेत हे? कोण आहेत?
त्या आजी.
आजी आहेत त्यांच्या. आणि हा लागला रडायला, तर प्रवेश करून घेतलेला आहे आतमध्ये. तर बघू शकता इकडे. तर मित्रांनो बाळाला घेतलेला आहे आणि बाळ लागला रडायला. तर मित्रांनो बघा इकडे आणि ही जी परंपरा आहे बाळाला घेऊन बाळाची आई मंदिरात देवाच्या देवाला मंदिरात.
कुठे झाला फोटो काढतो ना, फोटो पाहिजे.
मंदिर आमचं
एक एक ठिकाणी जा ना, एक ठिकाणी जा.
तर धर.
ते दिसत नाही तिकडचे.
ते एक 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 दिसत. आता पकड, हातात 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 पकड, असं पूर्ण. आता बाळ रडायला. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही बाळ लागला रडायला एकदम. तर आई दिलं आम्ही आता. तर चला आता आपण निघायचं आम्हाला. मित्रांनो आता आपण जेवून घेऊया. आता जेवायला बसूया आपण. तर बिर्याणी बनवलेली आहे, तर आपण जेवूया. आणि एक तर गेलं कुठे काय माहिती नाही. तर तर मित्रांनो घेऊया आपण जेवायला आणि जेवण कसं ते बघूया आपण. छान झालं जेवण आणि चांगलं आहे, बघू शकता इकडे.
The next morning.
मित्रांनो बघू शकता इकडे. आणि हो का पाऊस पडतोय, थोडाच पडतोय पाऊस. आणि बघा तो डोंगर भाग आहे, डोंगर भाग आहे आणि आणि माझं वातावरण चांगलं आहे.
अरे वसाड तिकडे घर आहेत.
मित्रांनो बघू शकता हा पण तर रोड गेला आणि पाणी टाकी आहे. आणि हा रोड तर तर बघा इकडे शकता हे मंदिर आहे, स्वयंभू विश्व वैष्णू माता मंदिर आहे. तर आम्ही माता मंदिरच्या इथे जातोय. आम्ही आम्ही बारशाला टाईम आहे, पण आम्ही थोडं जरा इथलं व्हिडिओ शूट करून जातो. चला आम्ही बघूया मंदिर. पहिल्या माले आम्ही इथे तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. जंगलामध्येच आहे आणि पूर्ण जंगल आहे. अगे इथं कोण येते का नाही, कोण येतं जाते का नाही? आणि मंदिर एवढं डोंगरावरती आहे, बाप रे बाप. कोण आहे का इथं?
तर सो मित्रांनो बघू शकता इथे एवढं वातावरण शांत आहे आणि मंदिर कुठं आहे तेच कळत नाही. तर बघूया आपण, तरी पण पुढे जाऊन मंदिर शोधूया आपण. बघू शकता इकडे तुम्ही मंदिरकडे आलो आहे. मंदिर लय उंच आहे आणि बघू शकता सगळ्यांनी चालत आहेत आणि एवढं भारी वाटते ना, मस्त वाटतंय. चला बघूया इकडे. सो मित्रांनो मंदिर लय वरती आहे आणि नजारा बघा इथून एवढं भारी वाटतंय. तुम्हाला दाखवतो विरारचं नजारा. आणि इकडे पुढे जीवदानी आहे, आईचं मंदिर. आणि लय दम लागला आहे. बघू शकता पाडी आहे आणि हिरवळ झालेलं आहे झाडी झुडपे एकदम आणि मस्त वाटतंय. मित्रांनो पोचतोय आम्ही मंदिराला, पाच मिनटं अंतरावरती मंदिर आलं आहे. मित्रांनो बघू शकता ते मित्र थकलेत, ते चालवलं झाले त्यांना. तर बघा आस्ते आस्ते येत आहेत, चढतोय आम्ही. आलो तसं दर्शन तर घेऊन जाऊ माता राणीचं. आत्ता दोन माणसं आम्हाला दिसली आणि बघू शकता. चला जे त्यांनी सांगितलं आम्हाला जवळच आहे, तर चला बघू मित्रांनो पर्वताच्या रांगा त्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला व्ह्यू बघा काय भारी वाटते आणि एकदम एकदम भारी एकदम वाटते, एकदम क्लासिक आणि बघण्यासारखं आहे. आणि मंदिर अजून थोडं वरती आहे. जय माता दी, प्यार से बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता दी. चला मित्रांनो बघूया आता पोचतो आम्ही. मित्रांनो तुम्ही बघू शकता पावसाचा व्ह्यू बघा आणि केवढा भारी वाटतंय. आम्ही मंदिरात एका डोंगरावरती आलो आहे, थोडाच राहिले मंदिरात चढायला. आणि बघू शकता इथे मित्र आम्ही, आणि आम्हाला थोडा दम लागला आहे तरी पण आम्ही हार नाही मानणार. आम्ही आईच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणार माता राणीचं. चला लय भारी व्ह्यू आहे, बघू शकता एवढं एवढं भारी वाटतंय ना, लय भारी वाटतंय एकदम मस्त. बघा किती भारी वाटतंय, मी झूम करून तुम्हाला दाखवलं आहे. एवढं वातावरण छान आहे आणि बघा किती बरं वाटतं एकदम मस्त आणि एवढं छान वाटतंय. दमले बघा, हे बघू शकता तो समुद्र भाग आहे आणि डोंगराचा व्ह्यू एवढा भारी निघाला एकदम मस्त आहे की तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आपण आता पोचलो आहे मंदिराच्या इथे पायथ्याशी आणि एवढं भारी वाटतंय ना, कुठंतरी आपल्याला काहीतरी बघण्यासारखं आपल्याला भेटतोच आहे सीन, तर आपण बघूया. चला मंदिराच्या इथं पोचलेलोच आहे. तर मित्रांनो आपण पोचलो आहे मंदिराच्या इकडे कडेला. बघू शकता इथं खोल दरी आहे, पडलं तर डायरेक्ट खाली तिकडे जाणार. शक्यतो कोणी असं करू नका, या दर्शन घ्या, चांगलं आहे आणि एवढं भारी वाटतंय मंदिर बघा इकडे. मित्रांनो फर्स्ट टाईम आलेलो आहे आणि आम्ही बोलत चला मंदिरात दर्शन घेऊ, मित्राला बोलत चला जाऊया आणि एवढं भारी वाटलं आहे दर्शन मंदिरात घेऊया आपण आणि बरोबर पायथ्याशी आलो आहे. तो सो मित्रांनो बघू शकता ते मंदिराला आपण पोचलेलो आहे. तर मंदिरामध्ये आपण जाऊ, दर्शन घेऊया. मित्रांनो बघू शकता पाय धुवायला ही टाकी आणि चांगली सेवा ठेवलेली आहे. पाय धुवून पाय पडा तुम्ही. हे बघा दोघं जण थकलेत. सो मित्रांनो मंदिरामध्ये बेल्ट बिल्ट काढायला लावलेलं आहे आणि पाकिट पण चामड्याच्या गोष्टी चालत नाही आहे, चांगली गोष्ट आहे. सो मित्रांनो मंदिरामध्ये आपण पोचलो आहे. बघू शकता किती शांत वातावरण आहे आणि एवढं भारी वाटतंय. बघू शकता इथे आई देवीचं मंदिर आहे. बघू शकता इथे त्रिशूळ आणि मंदिर आहे, मंदिराचा फोटो आहे तिथे सगळे आहेत, बघू शकता इकडे. तर
कुठे पण मोबाईल इकडे दे ना, इकडे दे ना.
हां तर चला बोट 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 काढ, बोट काढ.
थांब थांब जरा. हं. अरे व्हिडिओ काय व्हिडिओ कशा काढे व्हिडिओ कशा काढा व्हिडिओ केला हा व्हिडिओ केला चल व्हिडिओ केला.
कंटिन्यू काढ, व्हिडिओ आहे, फोटो काढू. शांतता आहे आणि परफेक्ट बघू शकता एवढी शांतता, वातावरण एवढं शांत आहे आणि जास्त कोणी एवढं येत नाही, तर काय बाकीचे लोक येत असेल भाविका, तर आम्ही आलेलो आहे, तर आम्हाला कोण दिसत नाही, फक्त मोजके दिसले माणसं. तर एवढं छान वाटतं देवीचं दर्शन. आई चला. सो मित्रांनो बघू शकता इकडे आणि दर्शन घेऊन झाले.
मित्रांनो बघू शकता आम्ही दर्शन दोन्हींचं झालेलं आहे मंदिराचं आणि वर त्याच्यावरती डोंगरावरती मारुतीचं मंदिर आहे आणि दर्शन घेऊन निघालो आम्ही. आता जातो आमच्या कार्यक्रमाला. चला, आणि येऊन आम्हाला एवढं छान वाटलं, मस्त मन तृप्त झालं दर्शन बिर्शन घेऊन. कोणाला वाटलं असेल तर या विरार स्टेशनच्या तिकडून विरारला उतरलं की तिकडून या आतमध्ये रिक्षा उतरलं, तुम्ही रिक्षातनं आलं ना स्टेशनवरनं तर गु गुर्जापाडा म्हणजे नारायणनगरच्या इथून आला ना, तिथे विचारा ना वैष्णो माता देवीचं मंदिर कुठं आहे, तर या बघा तुम्ही आणि दर्शन घ्या. एवढं भारी वाटतंय ना. मी व्हिडिओमध्ये तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणारच आहे, तर तुम्ही बघा, तुम्हाला काय वाटलं असेल तर तुम्ही छान व्हिडिओ बघा. ते मेल चाललेली आहे त्या साईडला स्टेशन आहे बघा, तुम्हाला दिसते का मेल चाललेली. मी व्ह्यू डोंगरांना घेतोय आणि वरून शूट केलेलं आहे मी व्हिडिओ ही, बघू शकता इकडे बघा वातावरण बघू शकता, इथं व्ह्यू एवढा भारी आहे आणि किती मस्त वाटते बघा इकडे. एवढा नजारा एवढा चांगला भारी आहे, तुम्हाला झूम करून दाखवलेला आहे. इथून डोंगरांना मी शूट करतोय देवीच्या मंदिराच्या इथून. बघा इकडे असेच बघा, नीट नीट नाही चालू केले चालू केले.
काय करू? क्लिक क्लिक केलं.
तर मित्रांनो इथे मंदिर आहे छोटंसं.
हे यूट्यूबवाला यूट्यूबवाला हा बोल.
ए कसा करतो रे. तर मित्रांनो आत्ता आम्ही उतरलोय, दर्शन बिर्शन झालंय, दर्शन घेऊन आम्ही पायऱ्या उतरून आता आम्ही चाललोय आता दर्शनाला, सॉरी दर्शन घेऊन चाललोय आता. आणि आता उतरलोय आम्ही आणि आता जातो, आता उशीर झाला आम्हाला. तर जंगल आहे आणि जंगलामध्ये दोन वाघ बसलेले आहेत, तर बघू शकता इथे <laughs> किती मस्त वाटते वाघ बघा. हां जपून राहा वाघ.
अरे कहना क्या चाहते हो?
आता आमच्या मित्राला आम्ही आता घेऊन जातो.
Thank you so much, love you.
चला
तुम्ही आल्याबद्दल टायमावरती आणि लाख मोलाचा टाइम खर्च करून.
चल पुन्हा भेटू आपण परत रिसॉर्टला भेटू आपण परत रिसॉर्टला भेटू आपण. चला बाय.
मित्रांनो, आता मी व्हिडिओ एंड करायचे आहे. मी घरी आलो आहे, वाजले सव्वा पाच. कार्यक्रम आटपून विरारवरून आत्ता आलो, आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश झालो. आणि ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.